जो वासनेवर विजय मिळवतो तोच खरा जीवनाचा स्वामी आहे, असे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलेच आहे. आणि वासना जिंकणे केव्हा जास्त सोपे आणि शक्य आहे याचे उत्तर सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज देतात. महाराज म्हणतात, जसे हिमालयामध्ये गेल्यानंतर आपल्याला काही ठिकाणी भुसभुशीत बर्फ पाहायला मिळतो आणि काही ठिकाणी अगदी दगडापेक्षाही कठीण बर्फ पाहायला मिळतो, तोच तो हिमालय आहे. पण एका ठिकाणी, काही ठिकाणी अगदी कोमल बर्फ असतो, पण काही ठिकाणी अगदी दगडापेक्षा कठीण बर्फ असतो. असे का? जो बर्फ भुसभुशीत आणि मऊ आहे तो आत्ताच आकाशातून पडलेला आहे, म्हणून तो मऊ आहे, भुसभुशीत आहे. पण जो बर्फ खूप कठीण झालेला आहे, दगडापेक्षाही कठीण, अनेक काळापासून, बऱ्याच काळापासून बर्फ पडल्यामुळे तो बर्फ कठीण झालेला आहे. त्याचप्रमाणे वासनेचे आहे, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात. जेव्हा वासना भुसभुशीत आहे, मऊ आहे, अगदी वासनेचा अंकुर फुटला आहे, तेव्हाच त्या वासनेवर विजय मिळवणे जास्त शक्य आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा असे कळते की वासनेचा अंकुर फुटला आहे, सत्ता, संपत्ती, स्त्री, ज्ञान, प्रतिष्ठा, प्रसिद्धी याची वासना निर्माण होत आहे, तेव्हाच नामस्मरणाच्या आधारे त्या वासनेचा अंकुर जाळून टाकावा. कारण जेव्हा तो बर्फ कठीण होतो, दगडापेक्षा कठीण होतो, तेव्हा त्याला तोडणे, जाळणे अशक्य बनते, कठीण बनते. त्याचप्रमाणे वासना जेव्हा घट्ट होते तेव्हा त्या वासनेवर विजय मिळवणे देखील तेवढेच अवघड होते. त्याप्रमाणे वासना जिंकणे अगदी सोपे आहे, पण मनुष्याला थोडेसे स्वतःकडे सावधानतेने पाहायला शिकावे लागेल. म्हणजे त्याला कळेल की माझ्या माझ्या चित्तामध्ये कशाची वासना निर्माण होत आहे.
जो मनुष्य देहबुद्धीच्या स्तरावर जीवन जगत असतो, एक पशु समान जीवन जगत असतो, त्या मनुष्याची वासना अगदी घट्ट बनते आणि अशी वासना जाळणे, काढणे, दूर करणे म्हणजेच त्याच्यावर विजय मिळवणे जरा अवघड जाते. त्यामुळे मनुष्याने त्याचे जीवन सावधानतेने जर जगले तर वासनेवर विजय मिळवून अनुभूती ज्ञान हा जो तिसरा स्तर आपण आता चर्चा करत आहोत. पहिला स्तर शब्द ज्ञान, दुसरा अनुभव ज्ञान, तिसरा अनुभूती ज्ञान. अनुभूती ज्ञानाच्या स्तरावर मनुष्य स्थित होऊ शकतो. गव्हाचे सत्व काढायचे असेल तर त्या गव्हाचे पीठ करून त्याला चाळावे लागते, तेव्हा गव्हाचे सत्व आपण काढू शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा वासना आपल्या चित्तातून नाहीशी होईल त्याचप्रमाणे भगवंताचा आत्मप्रकाश, स्वयंप्रकाश याचा उजेड आपल्या जीवनामध्ये हृदयातून नक्कीच पडेल. दुर्वासना एकदा आपल्या चित्तातून गेली की जी शिल्लक उरते ती सद्वासना म्हणजे भगवंताची वासना. प्रपंचामध्ये व्यवहार करताना आपल्याला जर कोणी विचारले की तू कोण, तू कोण आहेस, असा प्रश्न आपल्याला कोणी विचारला तर मी कोण आहे याचे उत्तर आपण वेगवेगळे देतो. मी कोण ह्याचे उत्तर मी एक वडील आहे, मी एक शिक्षक आहे, मी एक पती आहे, मी एक मुलगा आहे, मी एक व्यावसायिक आहे, मी सुशिक्षित आहे, अशिक्षित आहे, मी गरीब आहे, मी श्रीमंत आहे, मी अमुक अमुक देशातला आहे, अमुक अमुक धर्मातला आहे, अमुक अमुक जातीतला आहे, अशा विविध प्रकारचे उत्तर आपण देऊ शकतो. मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर प्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये वेगवेगळे असते, पण परमार्थामध्ये मी कोण आहे या प्रश्नाचे एकच उत्तर असते आणि ती माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये नकळतपणे अप्रत्यक्षपणे दिलेली आहे. मी कोण आहे तर मी त्या आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश आहे.
मी जन्मापासूनच आनंदित आहे, आनंदमय आहे, हेच उत्तर द्यावे लागेल. परमार्थामध्ये मी कोण आहे याचे वेगवेगळे उत्तर नसू शकते, असे संत ज्ञानेश्वर माऊली अप्रत्यक्षपणे ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. पण प्रपंचातील व्यवहार करताना मी देह आहे, मी शरीर आहे, मी फक्त शरीर आहे असेही उत्तर काही लोकांकडून पाहायला मिळते, ऐकायला मिळते. आणि हाच तर फार मोठा भ्रम आहे असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. मी म्हणजे देह हा सर्वात मोठा भ्रम घेऊन माणूस लहानपणापासून ते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत जगत असतो. पण परमार्थातील हे जर उत्तर आपण लक्षात ठेवले की मी आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश आहे, तर मला दुःखाचे कारण काय? एखाद्या श्रीमंत बापाचा मुलगा कधी सांगतो का हो मी गरीब आहे, असे सांगत नाही ना. मग या सृष्टीचा जो पालन करता आहे तो विष्णू, त्याचे आपण जर अंश असू, त्या आनंदमय असणाऱ्या विष्णूचे, आनंदमय असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांचे, आनंदमय असणाऱ्या समाधानमय असणाऱ्या प्रभू श्री रामांचे जर आपण अंश असू, तर आपण कोणाला जाऊन सांगू का हो की मी दुःखी आहे, मी मी शोकात आहे, मी तणावात आहे, असे सांगणार नाही ना. श्रीमंत बापाचा पोरगा कधी मी गरीब आहे सांगत नाही. त्याचप्रमाणे आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश म्हणजे आपण कधीच असे सांगू नये की मी दुःखी आहे. असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये अप्रत्यक्षपणे आपल्याला सांगतात. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, मी म्हणजे देह ह्या स्तरावर जो मनुष्य जीवन जगतो तो एका क्षणात सुखाचा, दुसऱ्या क्षणात दुःखाचा, एका क्षणात प्रेम, दुसऱ्या क्षणात राग, एका क्षणात शांती, दुसऱ्या क्षणात तणाव, अशा विविध भावनेचा अनुभव घेऊ शकतो. त्याचे एकमेव कारण म्हणजे मी म्हणजे देह, मी म्हणजे फक्त शरीर.
असे गोंदवलेकर महाराज म्हणतात. पण आपले मूळ स्वरूप जे माऊलींनी आता आपल्याला सांगितलेले आहे ते म्हणजे आपण आनंदमय असणाऱ्या भगवंताचे अंश आहोत. आपण नित्य सुखमयच आहोत, नित्य प्रसन्न आहोत, नित्य समाधानी आहोत, नित्य प्रेमळ आहोत, नित्य करुणामयी आहोत. त्या कृपाळू दयाळू भगवंताचे अंश आपण आहोत. हे प्रत्येक क्षणी स्मरण ठेवणे म्हणजे नामस्मरण करणे. जेव्हा आपण भगवान श्रीकृष्णांचे नामस्मरण करू तेव्हा नकळतपणे त्या आनंदमय भगवंताचेच नामस्मरण आपण करत आहोत ना. त्यामुळे प्रत्येक संताने गुरूंनी जे सांगितले आहे ते नामस्मरण अगदी आपण आवडीने करूयात. हे नामस्मरण न करण्याची वृत्ती, बाधक वृत्ती मनुष्याला फक्त मी, माझे, मला या तीन शब्दामध्ये अडकवून टाकते. मी अमुक अमुक, मी हा आहे, मला हे पाहिजे, हे माझे आहे, ते माझे आहे. मी, मला, माझे या तीन शब्दामध्ये मनुष्याला अडकवणारी बाधक वृत्ती नामस्मरणापासून दूर नेते, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये सांगतात. हो, एक मनुष्य जर गंगा स्नानासाठी गेला, गंगेच्या पवित्र पाण्याची चव त्यांनी घेतली, त्या गंगेचे पाणी एका भांड्यामध्ये घेऊन आला, तर त्या गंगेमध्ये असणारे पाणी, त्याच्या पोटात गेलेले पाणी आणि त्यांनी भांड्यामध्ये आणलेले पाणी, या तिन्ही पाण्याच्या पवित्रतेत काही फरक असेल का हो? नसेल ना. गंगेच्या पात्रामध्ये असणारे पाणी तेवढेच पवित्र आहे जेवढे त्याच्या पोटामध्ये गेलेले पाणी पवित्र आहे. त्यांनी आणलेल्या भांड्यामधील पाणी देखील तेवढेच पवित्र आहे जेवढे त्याच्या पोटामधील पाणी आणि गंगेच्या पात्रामधील पाणी आहे. पण तो घरी येता येता त्याच्या भांड्यातील पाणी जर गढूळ झाले, अपवित्र झाले, तर गंगा खराब आहे का त्यांनी नेलेले भांडे खराब आहे? याचे काय उत्तर असेल हो? याचे उत्तर असे आहे की त्यांनी जे भांडे नेले होते ते भांडे खराब होते, म्हणून गंगेचे पवित्र पाणी देखील गढूळ झाले, खराब झाले. मग आपण जर त्या आनंदमय असणाऱ्या भगवंताचे अंश आहोत आणि त्यांचा अंश जर आपल्या ह्या शरीर रूपी भांड्यामध्ये असेल तर हे शरीर रूपी भांडे कोणी खराब केले हो? मनुष्यानेच खराब केले ना. या शरीर रूपी भांड्यामध्ये विकार निर्माण केले, अहंकार निर्माण केला, अभिमान निर्माण केला आणि हे भांडे खराब केले. मग आनंदमय असणाऱ्या त्या भगवंताचा अंश दुःखमय का झाला? कारण त्याने स्वतःच्या हाताने हे शरीर रूपी, मन रूपी भांडे, हे हृदय रूपी भांडे, अंतःकरण रूपी भांडे, हे चित्त रूपी भांडे खराब केले, स्वतःच्या हाताने खराब केले. म्हणून आनंदाचा अनुभव त्या मनुष्याला घेता येत नाहीये. सुखरूप असलेला, आनंदरूप असलेला तो भगवंताचा अंश म्हणजे मनुष्य दुःखरूप झाला, कारण त्याने ह्या शरीराला, मनाला, चित्ताला, अंतःकरणाला, या हृदयाला सांभाळलेच नाही. याचा सांभाळ जसे देवाने दिले होते, भगवंताने दिले होते, त्याप्रमाणे केलेच नाही. त्यामुळे दुःखाचा अनुभव येतो. ज्याप्रमाणे गंगेच्या पात्रातील पाणी पवित्र होते, पण भांडे खराब असल्यामुळे भांड्यातील पाणी गढूळ झाले, त्याचप्रमाणे आनंदमय रूपी भगवंताचा अंश असलेला मनुष्य हे जे भांडे आहे, शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण याचे मिश्रण असलेले हे भांडे चांगले ठेवले नाही, यात विकार निर्माण केले, अभिमान निर्माण केला, अहंकार निर्माण केला, द्वेष निर्माण केला. म्हणून सुखमय असणारा हा मनुष्य दुःखमय झाला. असे अनेक उदाहरण देऊन आपल्याला सांगता येतील हो. भगवंताचा धावा कशा प्रमा कशा प्रकारे मनुष्य करू शकतो त्याचे उदाहरण म्हणजे एखादी भगिनी जेव्हा बाळंतपणासाठी माहेरी जाते तेव्हा त्या भगिनीची जेव्हा प्रसूती असते तेव्हा त्या भगिनीचे आई वडील शेजाऱ्या पाजाऱ्याकडे न जाता, गावातील इतर व्यक्तीकडे न जाता थेट डॉक्टरकडे जातात, डॉक्टरला बोलवतात आणि बाळ जन्माला येते. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गुरूंनी, आपल्या संतांनी जे नामस्मरण दिलेले आहे ते नाम न घेता आपण इकडे तिकडे जात बसलो तर आपल्याला ईश्वराचे दर्शन, आनंदमय असलेल्या भगवंताचे दर्शन होणारच नाही. त्यामुळे संतांनी, गुरूंनी दिलेले नाम आपण मधुरपणे, नम्रपणे घेऊयात आणि सुखमय असलेल्या, आनंदमय असलेल्या त्या भगवंताचा नित्य अनुभव घेऊन अनुभूती ज्ञानाच्या तिसऱ्या स्तरावर आपणही जाऊ शकतो. अहो, हे गुरु, हे संत आपल्याला त्यांच्या पदाला नेण्यासाठी कळवळून प्रयत्न करत असतात. फक्त आपल्याला एक पाऊल टाकायची आवश्यकता आहे आणि ते पहिले पाऊल म्हणजे भगवंताचे गोड नाम या मुखामध्ये घेणे. शेतामध्ये एखादे जर अनावश्यक झाड वाढत असेल तर त्या झाडाच्या फांद्या तोडायची काहीही आवश्यकता नसते. त्या झाडाला एकतर मुळापासून उपटून टाकावे किंवा त्याच्या मुळाला पाणी घालणे बंद करावे. दोन्हीपैकी एक केले तर ते झाडाच्या फांद्या तोडत बसायची काही आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे जीवनरूपी वृक्षामध्ये जेव्हा अनावश्यक दुःख, शोक, दयनीयता, तणाव निर्माण होतो तेव्हा नामस्मरण रूपी पाणी जीवनरूपी वृक्षाला जर घातले तर आपोआप दुःखरूपी विकार निघून जातील. पण आपण अभिमानाचे आणि अहंकाराचे पाणी जर घालत बसलो तर ते झाड विषारी होईल आणि आपल्याला अजून दुःख, अजून शोक, दयनीयता, तणाव, नैराश्य याच्या फांद्या त्या झाडाला लागतील आणि ते झाड अगदी फोफावेल, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये हे सांगितले की तुला कर्म करण्यासाठी मी निवडले आहे. तू या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अगदी योगायोगाने या ठिकाणी उपस्थित आहेस. तूच नव्हे तर अगदी संपूर्ण पांडव सेना या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर योगायोगाने निमित्त म्हणून, माझे साधन म्हणून, माझे माध्यम म्हणून या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात. त्यामुळे तुम्ही स्वतःला कर्ता समजू नका. अर्जुनासारख्या महान योद्ध्याला, महान धनुर्धारी व्यक्तीला, इतक्या महान सात्विक परमभक्ताला, परमशिष्याला भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात, तर सामान्य माणसालाही तोच संदेश जाणार नाही का हो? पण सामान्य मनुष्य मी कर्ता आहे ही भावना प्रत्येक क्षणी मनात ठेवतो, चित्तात ठेवतो, साध्या साध्या गोष्टी साध्य करतो आणि हे मी केले, मी कर्ता आहे, हे कर्तृत्व माझे आहे, हे मी उभं केले आहे, अशा प्रकारचा कर्तुम भाव साधारण मनुष्य जो त्या भगवंताचा भक्त आहे की नाही, खरा भक्त आहे की नाही, खरा शिष्य गुरूंचा आहे की नाही, हा तर फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. पण तरी देखील मी कर्ता आहे या भ्रमात साधा मनुष्य जीवन जगत असतो. मग त्याच्या चित्तामध्ये अर्जुनासारखा समर्पण भाव, शरणागती कधी निर्माण होणार?